नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर आणि तुम्ही पाहतात mindfulness for health हे यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये आपण DSM-5मध्ये जे काही स्वभाव विकृती, पर्सनॅलिटी डिसऑर्डर सांगितलं आहे त्याची माहिती घेतो आहोत. अशा 10 प्रकारच्या पर्सनॅलिटी डिसऑर्डर DSM-5मध्ये म्हणजे डायग्नोस्टिक अँड स्टॅटिस्टिक मॅन्युअलमध्ये सांगितलेले आहेत आणि त्याचे 3 गटामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. पहिला गट आहे ज्यांना एकटं राहायला आवडतं, ज्यांचे नातेसंबंध निर्माण होत नाहीत अशा प्रकारच्या स्वभाव विकृती. दुसरा गट आहे ज्यांना भावनिक त्रास होतो अशा प्रकारच्या स्वभाव विकृती, त्यांना किंवा त्यांच्या आजूबाजूच्या माणसांना ज्यामुळे त्रास होतो अशा प्रकारच्या स्वभाव विकृती. आणि तिसरा गट जो आहे हा मुख्यतः ज्यांच्या मनामध्ये अँझायटी, भीती असते आणि त्याचा परिणाम त्यांच्या वागण्यावर, बोलण्यावर होत असतो अशा प्रकारच्या स्वभाव विकृती होत. या तिसऱ्या गटातली दुसरी विकृती आहे ज्याला म्हणतात अव्हॉइडंट पर्सनॅलिटी डिसऑर्डर. या पर्सनॅलिटी डिसऑर्डरमध्ये ती व्यक्तीचे नातेसंबंध हे फारसे चांगले नसतात, पण आपण जसं बघितलं पहिल्या गटातल्या विकृतीमध्ये त्या व्यक्तीला एकटंच राहायला आवडत असतं आणि त्यामुळे ती नातेसंबंध जोडू इच्छित नसते. अव्हॉइडंट पर्सनॅलिटी डिसऑर्डरमध्ये मात्र त्या व्यक्तीला इतर माणसांशी नाती जोडावी असं वाटत असतं, मात्र असं बोलताना, इतर माणसांशी संपर्क करताना त्यांना भीती वाटत असतं. सोशल अँझायटी असा जसा अँझायटीजन्य मानसिक त्रास असेल तर जसं माणसांना विशेषतः अनोळखी माणसांशी बोलायला, गर्दीत जायला भीती वाटते, तसंच अव्हॉइडंट पर्सनॅलिटी जर एखाद्या माणसाची असेल तर त्याला दुसऱ्या माणसं आपल्याला कदाचित योग्य तो प्रतिसाद देणार नाहीत अशी भीती वाटते आणि त्यामुळे अशी माणसं स्वतःशीच कुढत राहतात. अव्हॉइडंट पर्सनॅलिटीला मराठीमध्ये आपण कुढत राहणारं व्यक्तिमत्व, कुढी व्यक्ती, आतल्या गाठीची व्यक्ती असं म्हणू शकतो. या माणसांना नाती जोडायची असतात पण त्यामध्ये ती यशस्वी होत नाहीत आणि त्याचं कारण त्यांच्या मनामध्ये नकाराची भीती खूप अधिक असते. आपण काहीतरी मांडलं, काहीतरी विचार व्यक्त केला, एखादं मत मांडलं आणि त्याला कोणी विरोध केला तर त्यांना तो सहन होत नाही. आणि ज्यावेळी त्यांच्या असं लक्षात येतं की आपण जे काही मांडतो आहोत त्याला माणसं विरोध करतात, त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी मत मांडतात, हळूहळू अशी माणसं मग आपलं मत मांडणंच टाळू लागतात आणि त्यामुळे स्वतःशीच कुढत राहतात. त्यांच्या मनात जी अस्वस्थता असते ती ते व्यक्त देखील करत नाहीत.
आपण अशी आपल्या भावना व्यक्त केल्या तर काही माणसं त्याचा गैरफायदा घेतील असं त्यांना वाटत असतं आणि त्यामुळे त्यांच्या भावना त्या बऱ्याचदा दडपत असतात, प्रकट देखील करत नाहीत. पण या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून त्यांचं व्यक्तिमत्व जे फुलायला हवं ते फुलत नाही. ते एक प्रकारे स्वतःच्याच वर्तुळामध्ये रमत असतात आणि ज्या वर्तुळामध्ये खूप कमी माणसं असतात त्या माणसांशी सुद्धा त्यांचं नातं फार जवळकीचं नसतं. अशी व्यक्तिमत्व असणाऱ्या माणसाचा जोडीदाराला खूप वेळा तणाव येत असतो, कारण ही माणसं कोणत्याच उत्सवामध्ये किंवा काही खूप छान घरात झालं तरी त्यामध्ये देखील फारशी सहभागी होत नाहीत. ती सतत अलूफ, अलिप्त आणि कोरडी असतात आणि त्यामुळे जर जोडीदाराची अशी इच्छा असेल की आपल्या पतीनं पत्नीनं समरसून सहभागी व्हावं तर त्यांचा अपेक्षाभंग होतो आणि असं वारंवार होऊ लागलं तर मग नात्यामध्ये सुद्धा दुरावा निर्माण होतो. पण अव्हॉइडंट पर्सनॅलिटी असणाऱ्या माणसाला त्या दुराव्याबद्दल सुद्धा काही फारसं वाईट वाटत नसतं. म्हणजे असा दुरावा हा त्यांनी गृहीतच धरलेला असतो. उलट कोणी फारच जवळीक होऊ लागली, इंटिमसी निर्माण होऊ लागली तर त्यांना अस्वस्थता येते आणि आपले दुबळेपणा हे दुसऱ्या माणसांच्या लक्षात येईल असं त्यांना भीती वाटू लागते. ज्यावेळी कोणत्याही माणसाशी आपण फार जवळीक साधतो त्यावेळी आपली सगळी वैगुण्यसुद्धा त्या माणसाला समजत असतात आणि अशी वैगुण्य आपली समजणं याचंच या अव्हॉइडंट पर्सनॅलिटीच्या माणसांना एक प्रकारचं टेन्शन येत असतं आणि म्हणूनच ही माणसं कोणाशीच समरसून बोलत नाहीत, समरसून कोणत्या गोष्टीमध्ये सहभागी होत नाहीत. स्थितप्रज्ञ ह्या शब्दाचा त्यांनी थोडासा चुकीचा अर्थ लावलेला असतो. त्यांच्यामध्ये अपथी अशी अधिक असते, म्हणजे त्यांना भावना व्यक्त करता येत नाही. लोकांना त्यांना हा माणूस अतिशय असंवेदनशील आहे असं वाटू शकतं, मात्र तसं नसतं. ती व्यक्ती खूप संवेदनशील असते, मनातल्या मनात ती अस्वस्थ असते. मात्र ही अस्वस्थता व्यक्त करण्याचं जे धाडस आणि आत्मविश्वास आवश्यक असतो तो अशा माणसांमध्ये नसतो आणि त्यामुळे अशी माणसं ही मनातल्या मनात कुढत राहिलेली असतात आणि त्या कुढण्याचा त्यांच्या शरीरावर देखील दुष्परिणाम होत असतो. कारण असं मनात या सगळ्या त्रासदायक भावना ज्यावेळी असतात आणि त्याचा परिणाम हा आपल्या शरीरावर देखील होत असतो आणि त्यामुळे अशा अव्हॉइडंट पर्सनॅलिटीच्या माणसांना तणावजन्य आजार होण्याची शक्यताही अधिक असते. आपल्यामध्ये देखील असं कोणाशी संबंध ठेवू नये, आपण बरं आणि आपलं काम बरं, अशा पद्धतीचे विचार मनात येऊ शकतात.
मात्र प्रत्येक वेळीच हे विचार उपयोगी आणि योग्य असतात असं नाही, कारण अशा विचारांना जर महत्त्व दिलं तर आपण देखील इतरांशी असणारे संबंध हे तोडू लागतो. इतरांशी असणारं जे नातं आहे ते अधिक फुलत नाही आणि एकूणच आयुष्याला जे सामोरं जाणं आवश्यक आहे, समरसून आयुष्य जगणं आवश्यक आहे, हे माणूस टाळू लागतो, म्हणजेच अव्हॉइड करू लागतो. एक प्रकारे तो आयुष्याला सामोरंच जात नाही आणि त्याचे अनेक दुष्परिणाम त्याला स्वतःला देखील अनुभवायला येत असतात. त्यामुळे जर ही पर्सनॅलिटी विकृतीच्या पातळीवर गेलेली असेल तर पुन्हा तो माणूस स्वतःवर काही काम करूच इच्छित नाही. अशी विकृती असणारी व्यक्ती हा व्हिडिओ पाहण्याची शक्यता देखील कमी आहे. पण ही स्वभावातली ही जी काही बाजू आहे ही विकृतीच्या पातळीवर गेली नसेल आणि आपल्याला जर असं जाणवत असेल की मी देखील काही प्रसंग हे अव्हॉइड करतो, विशेषतः ज्यामध्ये समरसून काही भावना व्यक्त करायच्या असतात, नाचायचं असतं, खेळायचं असतं, गाणी म्हणायची असतात, अशा वेळी जर आपण ते प्रसंग टाळत असू, तसे विचार आपल्या मनात येत असतील आणि काय हा पोरकटपणा चालवला आहे असं आपणच आपल्याला समजावत असू, तर त्यावेळी या विचारांकडे साक्षी होऊन पाहणं, असे विचार मनात येतील पण असा विचार करत न राहणं आणि काही वेळा तरी आपल्या आजूबाजूच्या माणसांसाठी अशा मजा करण्याच्या जल्लोषाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणं हे आवश्यक आहे. असं जर आपण सहभागी होत असू तर आपण ही जी अव्हॉयडंट पर्सनॅलिटीतले जे काही ट्रेट्स आहेत ते आपण आपल्यामधून घालवतो आहोत. आणि जर आपल्याला आपल्या मनात आपोआप येणाऱ्या विचारांचं भान असेल आणि त्यावर त्याच पद्धतीनं विचार करत आपण जर राहत नसू तर कोणत्याही प्रकारचा जरी स्वभाव असेल तरी तो स्वभाव बदलता येतो. स्वभावाला औषध नाही असं म्हणतात ते खरं आहे. कोणतीही एखादी गोळी घेतली म्हणजे स्वभाव मला बदलता येणार नाही, पण स्वभाव म्हणजे माझी वागण्याची बोलण्याची पद्धत आणि ती जर अशी कुढत राहण्याची असेल तर मी वेळीच त्यावर काम करून ते कुढत राहणं, नातेसंबंध अव्हॉइड करणं हे बदलू शकतो आणि आयुष्य अधिक समरसतेनं, आनंदानं आयुष्याचा अनुभव घेऊ शकतो.